लोकसभा निवडणुकीचे पडघम हे वाजू लागल्याने अनेक जण आपली उमेदवारी ही प्रबळ करण्याचे सांगत आहे. अशातच आता अनेक घडामोडी देखील घडताना दिसत आहे. यातच आता नाशिक लोकसभा मतदारसंघासाठी शांतिगिरी महाराज यांनी वर्षावर मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्याबरोबर चर्चा केली आहे आणि ते मंगळवारी पुन्हा एकदा मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्याबरोबर चर्चा करणार आहे. नाशिक लोकसभा मतदारसंघावर ते आपली उमेदवारी निश्चित करण्यासाठी चर्चा करत आहे अशी राजकीय वर्तुळामध्ये चर्चा आहे.
थोडं 2 मिनिटं दर्शन घ्या.
काल वर्षा बंगल्यावर बैठक झाली आणि काय चर्चा झाली?
तर त्या ठिकाणी प्रथमतः भारत मातेला वंदन करून, या सर्व देवतांना वंदन करून, हनुमानचार्य वंदन करून की आपल्या महाराष्ट्राचे माननीय नामदार मुख्यमंत्री श्री एकनाथरावजी शिंदे आणि आमची जयबाबा भक्त परिवाराची लोकशाहीची समिती त्या बैठकीला उपस्थित होती. आणि त्या बैठकीमध्ये उपस्थित असताना त्या ठिकाणी आमच्या समितीने जे मुद्दे या ठिकाणी या निवडणुकीसंदर्भात मांडायचे होते त्यांनी पूर्णपणे त्या ठिकाणी मांडण्याचा प्रयत्न केलेला आहे. आणि त्या अनुषंगाने मुख्यमंत्र्यांनीसुद्धा त्यांचे काही मुद्दे त्या ठिकाणी मांडले. मात्र रात्री जास्त उशीर झाल्यामुळे मुख्यमंत्र्यांनी शेवटी असा निर्णय दिला की आता उशीर झालेला आहे आणि आपण सविस्तर या संदर्भात चर्चा करूया आणि 2 दिवसाच्या नंतर जी आपण बैठक घेऊ त्या बैठकीत आपण निर्णय करूया.
2 दिवसानंतर जर आपल्या बाजूने काही निर्णय नाही झाला तर आपली भूमिका काय असणार आहे?
तर आमच्या बाबा भक्त परिवार समितीने ठाम निर्णय घेतला की आम्ही विडाच उच्चारलेला आहेत की नाशिक लोकसभा 2024 ही निवडणूक लढायची आणि जिंकायचीसुद्धा.